Sanej Ayurvedic food supplement and medicine. लखमापूरला बिबट्याचा मुक्त संचार व्हिडिओमध्ये कैद, नागरिक भयभीत. दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी इथं बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या तरुणीच्या मृत्यूनंतर तब्बल 50 दिवसांनी नर बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलंय. परंतु तालुक्यातील काही ठिकाणी अजूनही बिबट्याची दहशत कायम आहे. दिंडोरी तालुक्यातील लखमापूर इथं ग्रामपंचायत सदस्य भरत मेसट यांच्या मळ्यात शुक्रवारी रात्री घराजवळ बिबट्या दिसून आला. बिबट्याचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय. बिबट्याच्या भीतीनं शेती कामासाठी मजूर मिळणं देखील मुश्किल झालंय. बिबट्याचा मुक्त संचार व्हिडिओमध्ये दिसून येत असून त्यामुळे येथील नागरिक भयभीत झाले. दिंडोरी आणि वनारवाडीसारखी घटना लखमापूरला घडू नये यामुळे वन विभागानं तात्काळ लक्ष घालून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी भरत शिवाजी मेसट यांच्यासह नागरिकांनी केली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.